ते जटा मारणे हो दिसत स्पष्ट नाही.
हां,
काही तेवढं आम्ही तेच तर पाहायला आलोय मोबाईल लावण्यापेक्षा खरं झाडावर आहे की नाही हे खरं आम्ही पाण्याला एवढं आम्ही नाही काय आम्हाला टीव्हीवर तर पाहिलं आम्ही
क्वालिटी किती क्वालिटी पण आहे ना. हा,
बरोबर.
मोबाईलमध्ये,
हां,
तुमचे व्हिडिओ
प्रत्यक्ष पाहायला आलो आम्ही किंवा शेतावर काय परिस्थिती आहे.
प्रत्यक्ष आम्ही शेतावर बागा ते पाहिलं आलोय खरं आम्ही की आहे
बरोबर.
हम्म.
म्हणजे नुसतं देखावा नाही आहे, ओरिजिनल आहे बुवा,
खरोखर म्हणजे आपण आल्यानंतर आपल्याला काही
समाधानकारक आहे.
समाधानी आहे.
झाड नाही ना तसं.
हां
सर्वेच आहे, कुठलंही पहा तुम्ही, असं काही नाही,
हम्म, बरं एक झाड असलं तर लक्षात आणि सर्वात महत्वाचं
हां,
खरंच आहे, आनंद आहे, तुम्ही काही म्हणा.
गळण नाही त्याच्यामध्ये, समजा ते महत्वाचं सर्व.
हा, गडण नाही आहे
बरं बरं बरं,
ते सांगते ना तसे यांची याला
आणि एक टाईप संपूर्ण आहे.
बरोबर आहे.
हम्म.
तुम्हाला बागेमध्ये गळ वाटली का?
नाही नाही अहो काहीच नाही.
नाही नाही, एकदम समाधान.
शेतकरी बांधवांनो, आज आपण पैठण तालुक्यातील एक वरुडी या गावात आहोत, जिल्हा संभाजीनगर हा आहे. तर सर्वप्रथम आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत त्या शेतकऱ्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय सांगा.
माझं नाव योगेश्वर भगवान कुमार, वरुडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर बर, आपले झाडांची संख्या किती ही?
आपल्या झाडांची संख्या साडेनऊशे.
बर, आणि झाडांचं वय किती या?
अं, काही झाडं आठ वर्षाची, काही दहा वर्षाची आणि काही मोठे झाडं तेरा वर्षाची.
बर बर, म्हणजे काही खालीवर आहेत समजा आठ ते बारा तेरा वर्षाच्या दरम्यान.
हां
बर, आता आपण पूर्ण बाग फिरलो, ड्रॉपिंग कशी वाटली तुम्हाला, गळ कशी वाटली इथं?
हां. ड्रॉपिंग नाही ती बागेच्यामध्ये.
बर, मागील तीन ते चार वर्षापासून या बागेमध्ये ट्रीटमेंट चालू आहे, तर आता सध्या तुम्हाला काय अनुभव आलेला आहे समजा?
हां, म्हणजे ट्रीटमेंट चालू केल्यापासून आपल्या झाडाची ग्रीनरी, झाडाचा कलर आणि मालामध्ये जे ग्रोथ झाली त्याच्याविषयी आम्ही समाधानी.
हां, बर, आता सध्या चालू वर्षी जो आंब्या मार आपल्या बागेमध्ये आहे तर किती अंदाज आहे, किती माल निघू शकतो?
यावर्षी तरी एकशे पंचवीस ते एकशे तीस टन माल आपण यावर्षी धरलेला आहे.
एकशे पंचवीस ते एकशे तीस टन.
तीस टन. हां,
मागील वर्षी याच झाडामध्ये किती माल निघाला होता?
मागील वर्षी याच्यामध्ये नव्वद पंच्याण्णव टन माल निघाला निघाला होता.
बरोबर आहे. आपण मागील वर्षी उक्ता सौदा केला होता चोवीस लाख नव्वद हजारामध्ये.
हां, नव्वद हजार. हां.
बरोबर. तर आपण आता आपल्यासोबत शेतकरी बांधवांनो जळगाव जिल्ह्यातील काही शेतकरी बागेला व्हिजिट करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांचाही मनोगत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ की त्यांना ही बाग कशी वाटली, बागेमध्ये गळ कशा पद्धतीचा आहे वगैरे हे त्यांच्याकडनंच जाणून घेऊ. नमस्कार सर. सर, आपला परिचय?
अरुण घुगे, चिंचोली, जळगाव तालुका, जिल्हा जळगाव.
अच्छा, जळगाव जिल्हा. बरं सर, आपण पूर्ण बाग फिरलो, पूर्ण म्हणजे तोही प्लॉट बघितला, मधलाही बघितला आणि हा शेवटचाही बघितला, तर बाग फिरल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
मागील पाहिजे.
गड म्हणजे एक गड नाहीच आहे राहिला विषय आणि माला माल पण चांगल्या प्रकारे आहे.
हां
क्वालिटी पण आहे.
क्वालिटी चांगली आहे, मस्त
क्वालिटीमध्ये झाडाच्या पानांची संख्या बी भरपूर आहे.
हां हां,
माल बी भरपूर आहे.
बरं बरं.
पानांची संख्या बरोबर माल पण आहे.
तुमच्या भागामध्ये जी गळ होते म्हणजे आसपासच्या बागांमध्ये जी गळ तुम्हाला दिसते त्या प्रकारची गळ या बागेत आहे का?
खूप खूप खूप
नाही,
नाही, एक नाही
झिरो बिलकुल, म्हणजे
झिरो
झिरो आहे बिलकुल.
झिरो आहे, पाच टक्के चार टक्के
झिरो.
आमच्याकडे गड भरपूर प्रमाणात होता,
वीस पंचवीस टक्के आमच्याकडे झाडावरचे आज
हां.
जास्त जास्त
अच्छा,
हं, हं.
एवढे खाली पडलेले आहेत मला.
बरं बरं.
जास्त आहे.
खूपच
तुमच्याकडे नाही
या बागेत गळ तुम्हाला खूप कमी
नाही
बिलकुल नाही.
जाणवले,
फार पाच एक दोन टक्के
हां.
कमी म्हणजे
पाच टक्के
नाहीच आहे.
नसल्या
नाहीच नाहीच नाहीच.
नसल्यासारखेच आहेत.
नसल्यातच जमा आहे.
नाहीच आहे.
आता आमचे असे आटोक्यावर आलेले आहेत, जे आज आहे तुमचे पडतायत असे आमच्या आटोक्यावर आलेले आहेत आता, म्हणजे नसल्यासारखे झाले.
हा, बरं बरं.
खूप गळून काय
आणि झाडाकडे बघून तुम्हाला कसं
हां.
झाडांची क्वालिटी
वाटतं?
फार आनंद वाटतो,
एकदम एकदम
एकदम समाधान,
खुशी आहेत,
समाधानकारक, म्हणजे एवढे
हा
समाधान आहे, एकदम
एकदम
की बस.
समाधानकारक.
क्वालिटीज आहेत, काळे
आम्ही आता जवळ वीस वर्षाहून बगीचा करतोय मी,
हा,
हां,
पण असे झाडं नाही
अशी क्वालिटी नाही,
असं पाहिलेलं नाही.
पाहिजे.
पानावर क्वालिटी नाही, काळी नाही,
नाहीच
नाही.
बरोबर.
अशी लाईनिंग ते
नाही.
हा हा,
ते फार आमच्याकडे प्युअर
सर्व
पिवळसरपणा आहे
पिवळ सरपणा आमच्या
सरपणा फार आमच्याकडे म्हणजे.
हां.
भागात पिवळ सरपणा आहे, पण इकडे नाही आहे खास.
नाही.
या बागेत तुम्हाला.
पण काळा सरपणा जो आहेत ना, ते तीन वर्षाचे आहेत ते चांगले आहेत, पण ते जुनी बाग आहे आमची अशी पंधरा वीस वर्षाची, त्याच्यावर तो आधार आहे.
हा, बरोबर. हा, बरोबर.
पण इथं नाही दिसत आहे ते.
आमची क्वालिटी आहे त्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी तीन वर्षाची जात आहेत, तीन चार
इथे नाही आहे.
हा,
वर्षाची बाग आहे ती चांगली आमची,
ते काही कामाचे नाही आपल्या आज
ते आपल्या काही
ती काही कामाची.
जे चालू
कामाचे नाही,
हम्म हम्म.
मालाचे पाहिजे ते
पण खरं
पण आता
काय तो विषय मागून.
आता हां
जे चालू
आपण जे पूर्ण प्लॉट फिरलो या बागेमध्ये एक तरी झाड आपल्याला पिवळं जाणवलं का?
नाही,
नाही
नाही, एक पण नाही झालं.
कुठे नाही,
नाही नाही.
बरं.
एक दोन ठिकाणी फक्त एकच पान भेटलं पाहायला.
पानांची संख्या कशी वाटली तुम्हाला?
भरपूर एक चांगली क्वालिटी.
पानांची संख्या भरपूर आहे,
पाणी
पानांची
भरपूर प्रमाणात.
बरोबर,
संख्या, फळांची संख्या म्हणजे अशी खूप खूप
पानं तेवढे जास्त एका झाडाला पोचणार, एका झाडाला चाळीस ते पन्नास पानाची गरज असते का?
समाधान समाधान करा.
बरोबर. आणि एका झाडावर साधारणतः आता तुमच्या समोर आहे किती माल निघू शकतो एका झाडावर?
म्हणजे माल भरपूर
एक
दोन
क्विंटलच्या
हो,
क्विंटल.
दोन क्विंटल.
दोन क्विंटल बिलकुल आराम, आम्हाला अनुभव आहेत
आरामात चालू, जास्त आरामात आराम
हं.
मोठ्या झाडावर,
म्हणजे दोन क्विंटल माल या झाडांवर निघू शकतो आरामात.
हो,
काही काही झाडावर,
आराम
बरोबर.
काही काही झाडावर
जास्त
हं.
नाही आहेच झाड
आहेत
बरेचसे
जास्त पण
मोठे
झाड
कमी नाही.
चालत आहे
सरासरी जर पकडला आपण तर दोन
हा हा हा,
पानं आहे, याच्यावर पानं.
क्विंटल पर्यंत सरासरी.
ऐंशी टक्के.
सरासरीमध्ये दोन क्विंटलपर्यंत.
हं.
हो
बरोबर.
हं.
तर पानाची संख्या भरपूर आहे, ग्रीनरी भरपूर आहे आणि
भरपूर भरपूर.
ग्रीनरी पण
इतका माल असून सुद्धा फळांची साईज तुम्हाला बारीक वाटते का?
नाही
नाही नाही,
नाही नाही नाही
चांगले आहे,
एक सारखी.
नाही
सारखे
फुल साईज,
हा,
खूपच खूपच खूप चांगलं
एकदम साईज आहे.
आहे, चांगले आहे.
खूपच म्हणजे अजून होणार आहे तो
म्हणजे हां,
बरोबर. तर तुम्ही ही बाग बघून समाधानी आहात का?
कारण काय तो वेळ आज वाटते माल भल्या
हो,
समाधान,
शंभर टक्के समाधान.
एकदम
शंभर टक्के समाधान.
शंभर टक्के.
बरं
आम्ही आल्यानंतर असं काय वाटतं काहीतरी आपला येऊन सांग चीज झाला पाहिजे येऊन सांग
हां हां,
बरं बरं बरं.
आपल्याला काहीतरी मिळेल याच्यातून.
मिळेल याच्यातून काहीतरी.
तुम्हाला शेड्यूल चालू करायचं होतं
हो
हां
हां
आणि शेड्यूल चालू करण्या अगोदर, ट्रीटमेंट चालू करण्या अगोदर तुम्हाला काही प्लॉट बघायचे होते,
मला बरोबर
हां
हां बरोबर.
त्याच्यासाठी तुम्ही आले होते.
तुम्ही आहो
हां.
हो हो.
बरोबर.
आणि आमच्याकडे साहेब जे आमच्याकडे पतल्या मालामुळे तो जो बंपर जो माल असतो तुमच्याकडे
हा
काय ना नाही
तो औषधाला सुद्धा एक नाही आहे.
नाही,
हा हा
आमच्याकडे पंचवीस टक्के माल ते असे पतले असल्यामुळे एवढे एवढे असतात,
एक टाईप आहे. हां, कमी जास्त कमी जास्त.
हा हा.
तो त्याला आमचं नुकसान जास्त होतं.
म्हणजे सुरुवातीला स्टार्ट करून जातं.
विशेष म्हणजे या बागेला फक्त आठ दिवसाचा विश्रांती काळ मिळालेला आहे.
बरोबर बरोबर.
हां तो बरेच लेट होतो,
मागच्या वर्षी जो आंब्या बहार तुटला त्याच्यानंतर आठच दिवसाचा विश्रांती काळ मिळाला, त्याच्यानंतर लगेच पाऊस
बरोबर.
लगेच सुरुवात.
आला आणि त्या पावसावर आपण काही स्प्रे घेतले केमिकलचे थांबवण्यासाठी आणि त्याच्यानंतर पुन्हा बहार फोडण्यासाठी काही फवारणी घेतल्या आपण, त्याच्यामध्ये काही ड्रिचिंग केलं आहे, काही फवारणी केल्या आहे.
हम्म पोळली त्याला पोळला. बरोबर आहे. हम्म
म्हणजे केमिकल आणि ऑर्गॅनिक दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये आपण काम केलं.
बरोबर.
बरोबर.
असं नाही की फक्त केमिकलमध्ये काम केलं,
नाही
नाही नाही
तर दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये या बागेमध्ये काम झालेलं आहे. तर तुम्हाला आता जे शेतकरी बांधव बघताय तर तुम्हाला त्यांना काय सांगू इच्छिता?
की सगळ्यांनी आपली टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे.
चांगली आहे.
हां, चांगली. आम्ही म्हणजे चार पाच वर्षापासून वापरतो.
बरं, तर तुम्हाला काय बदल जाणवला बरं? चार वर्ष झाले आता वापरताय, तर दरवर्षीचा अनुभव काय तुमचा?
म्हणजे आमचा दरवर्षी माल वाढत गेला, दरवर्षी आमचा माल वाढत गेला. सत्तर, नव्वद आणि आता या वर्षी सव्वाशे.
सत्तर आणि ह्या वर्षी डायरेक्ट सव्वाशे.
सव्वाशे.
बरं बरं.
आणि मग झाडं तेवढं आहे.
एवढी वाढ आहे
आता चालू वर्षी काही व्यापारी तुमच्याकडं येऊन गेले तर कुठपर्यंत मागून गेले तुम्हाला?
हां, पस्तीस लाखापर्यंत मागवलं.
पस्तीस लाखापर्यंत डिसेंबरच्या वायद्याने तुम्हाला मागून गेले.
हां हां हां, पस्तीस लाखापर्यंत.
बरं बरं. आता तुमची किती अपेक्षा आहे, म्हणजे या बागेनं या बागेकडनं तुम्हाला किती अपेक्षा आता?
आपल्या इथे डिसेंबरला पन्नास लाखाची अपेक्षा आहे.
पन्नास लाख रुपये डिसेंबरच्या वायद्याने.
हां हां.
बरं बरं बरं, चालेल. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण या बागेची ट्रीटमेंट केलेली आहे आणि हे सर्व शेतकरी समक्ष आहेत. असं काही नाही, आम्ही पूर्ण बाग फिरलो, पूर्ण एक ना एक झाड बघितलं आणि त्याच्यानंतर आपण आज हा व्हिडिओ शूट करतोय.
हॅलो,
तर सर, तुम्ही समाधानी आहात का?
शंभर
हो, एक नंबर
समाधान,
टक्के समाधान.
समाधानी आहे.
बरं, ही ट्रीटमेंट लोकांनी घ्यायला पाहिजे का?
शंभर टक्के समाधान.
घ्यायला
घ्यायला हवी
हो हो, घ्यायला पाहिजे.
पाहिजे, घ्यायला पाहिजे.
ही ट्रीटमेंट, लोकांनी घ्यायला हवी.
बरं बरं,
उत्पन्न वाढेल, माल वाढेल.
उत्पन्न वाढायला
बरोबर.
क्वालिटी वाढेल, उत्पन्न वाढेल.
म्हणजे जवळपास दरवर्षीच वीस ते पंचवीस टनाची वाढ ही दरवर्षी या बागेमध्ये
हां, वाढ
होते
होत आहे, होते होते
जाणवलेली आहे आणि त्यांनी उत्पादन घेतलेलं पण.
जाणवलं.
घेतलेलं आहे, समोर आहे सर्व.
आता हे सगळं श्रेय हे सगळं श्रेय त्यांच्या कष्टाला आहे, कारण मी ज्यावेळेस त्यांना फोन करतो त्या त्यावेळेस त्यांनी प्रत्येक फवारणी, प्रत्येक ड्रिचिंग
बरोबर, बिलकुल तेच महत्त्वाचं.
केलं.
आणि खताचं नियोजन अगदी तंतोतंत करतात.
बस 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 बस, तेच महत्त्वाचं.
कारण आपण ज्यावेळेस बेसल डोस करतो, काही शेतकरी सगळं मायक्रोन्युट्रिएंट, सगळं एन पी के एकत्र करतात, तर ते सुद्धा यांनी वेगवेगळं केलं.
हां,
थोडं कष्टाचं काम आहे, पण काटेकोर नियोजन जर केलं तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या तुमच्या बागेमध्ये रिझल्ट आणू शकता.
आणू शकतो.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर तुमच्या बागेचं नियोजन करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता.
एवढा माल आहे बरं.
त्यासारखे काही जटा मारण्या हो दिसतंय ना स्पष्ट नाही काही.
हां,
तेवढं आम्ही तेच तर
क्वालिटी किती
दाखव.
पाहायला आलोय. मोबाईलवर लावण्यापेक्षा खरं झाडावर आहे की नाही हे खरं आम्ही पाण्याला एवढं आम्ही नाही काय आम्हाला टी व्हीवर तर पाहिलं आम्ही
क्वालिटी पण आहे ना. हां,
बरोबर.
मोबाईलमध्ये,
तुमचे व्हिडिओ
हां,
प्रत्यक्ष पाहायला आलो आम्ही किंवा शेतावर काय परिस्थिती आहे.
प्रत्यक्ष आम्ही शेतावर बागा ते पाहायला आलोय खरं आम्ही की आहे
बरोबर.
हम्म.
म्हणजे नुसतं देखावा नाही आहे, ओरिजिनल आहे बुवा,
खरोखर म्हणजे आपण आल्यानंतर आपल्याला काही
समाधानकारक
एकच
समाधान आहे
आहे.
झाड नाही ना तसं.
हां
सर्वेच आहे.
बरं, एक झाला असेल असेल
कुठले पहा तुम्ही, असं काही नाही,
हां,
आणि सर्वात महत्वाचं गळण नाही त्याच्यावरती, म्हणजे ते महत्वाचं सर्व.
खरंच आहे, आनंद आहे. तुम्ही काही म्हणा.
हां, गडण नाही आहे
बरं बरं बरं,
ते सांगते यांची याला.
आणि एक टाईप संपूर्ण आहे.
बरोबर आहे. पूर्ण झाडं सारखेच आहे,
सारखंच आहे.
हो सारखे आहे बिलकुल सारखे
सारखी सेटिंग आहे.
कुठंच माल कमी जास्त नाही, पण सर्व सारखे साईज सारखे, पूर्ण बगीच्याचे झाडावर सर्व साईज वगैरे सारखीच आहे.
सर मस्त चांगले.
बरोबर. आणि विशेष म्हणजे गळ नाही इथं.
गड म्हणजे पण.
गड बी ना, गड नाही खरं ते महत्वाचं आहे.
हा, एवढा माल असून सुद्धा एवढा माल असून सुद्धा गळ नाही आणि पूर्ण पाल्यामध्ये माल आहे.
नुकसान नाही, नुकसान थांबताय गळणे. आणि झाडाची क्षमता तेवढी आहे ना, एवढं फळ असल्यावर सुद्धा झाड खालून त्याला रस पोचतायत, हे फरक जास्त महत्वाचं आहे.
हे बघा या. हा, बरोबर.
म्हणजे ताकद आहे झाडामध्ये, खालून त्याला खाऊ घातलाय तुम्ही,
हम्म हम्म बरोबर.
सोडत नाही ते.
हम्म.
चालू होता का?
माल.